बाई कसा दिला? कलर बघा किती सारे आहे. हल्दी कशी दिली? नाही, हा मोठा बास्केट कितीला आहे? हा सेट कसा आहे डब्बा? जर्मन काय ना, कोणता आहे? कैसा दिया ये सेट? डब्बा पण बघा किती मोठा आहे. डब्बा कितीला आहे बघा, कोणता पण घ्या, काय पण घ्यायचा म्हटलं तीस तीस रुपयाला आहे. दादा कसली कढाई आहे? चायनीज आयटम आहे. कैसा लिए? ड्रेस मटेरियल, साडी मटेरियल आहे. कैसा मीटर आहे? दोनचा सेट आहे. दादा कितीला आहे? सेट लागले ते नेकलेसचे. हे कितीपासून स्टार्ट आहे सर? आहे तुम्हाला शॉर्ट टॉप वगैरे वगैरे भे- पाहिजे ना. हे कितीला आहे दादा? ते आहे ना मस्त असे कानातले आहेत हे वाले. कसे दिले? अरे बापरे, हे बघा, ही पाच हजार वाली साडी आहे ही. काय जीन्स आहे तिथे, लेडीज जीन्स आहे, लेडीज आहे ना? कैसा दिया? शॉर्ट मध्ये पण आहे. शॉर्ट कैसा आहे दादा? कितीला आहे? हे किती काय? सगळे आपले सबस्क्रायबर आहेत हे. बच्चो का ना? हे बघा, साठ साठ रुपयाला आहे. पन्नास रुपयापासून ही बॅग स्टार्ट आहे. आणि ही मोठीवाली प्लेट्स वगैरे पण आहेत. हे बघा दादा, छोटी प्लेट कितीला? तुम्हाला पाणीपुरी वगैरे खायची असेल तर पुरी पण इथे भेटते बघ घेऊन. दादा कशी बॅग? एकदम युनिक आहे आणि फॅशनेबल आहे ही पण, पण खूप भारी वाटते ही बॅग. असं वाटतं हजार दीड हजाराची बॅग आहे, मस्त. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. मी सुधीर तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti vlogs. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि आज मी चाललो आहे जोगेश्वरीला. तिथे आहे ना भरतो दर स- रविवारी तिथे संडे मार्केट भरतो आणि आपल्या जे गृहउपयोगी सगळे सामान असतात, कपडे, भांडी या अजून काही सर्व तिथे आहे ना एकदम स्वस्त आणि मस्त दरामध्ये भेटतात. तर आहे ना आपण आता पोहोचूया पहिला जोगेश्वरीला. मी अंधेरीला आहे. माझ्या मागे बाईक पार्किंग केलेली आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तिथे काही बाईक पार्किंग वगैरे नाही, तिकडनं बाईक वगैरे गाडी वगैरे उचलली जाते. तर आता आपण आहे ना अ, ट्रेननी जाणार आहे तिकडे जोगेश्वरी वेस्टला उतरायचा. हा मार्केट जोगेश्वरी वेस्टला भरतो. तर आता आपण तिकडे पोहोचूया आणि एक्सप्लोर करूया. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण का आपल्या चॅनलवर हर एक प्रकारचा कंटेंट तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला आता आपण आलो आहे जोगेश्वरी वेस्टला आहे. आपण जोगेश्वरी वेस्टला आलो आहे आणि मार्केट आहे ना तो समोर ब्रिज दिसतोय बघा तुम्हाला, फ्लायओव्हर दिसतोय ना तो बघा, तिकडे भरतो पूर्ण मार्केट तो तिकडे आहे. आणि इथे तुम्ही स्टेशनच्या बाहेर उतरणार ना तर बघा इथे हा पूर्ण आहे ना हा अ, कपड्याचा मार्केट आहे. ही पूर्ण लाईन तुम्हाला कपडे मार्केट तिकडे तुम्हाला भेटणार आहेत. तर आता ना आपण पहिलं तिकडे जाऊया आणि तिकडनं आपण चालू करूया. आता ना आपण जिथे मार्केट पासून आहे ब्रिज खाली तिथे आलोय. हा न- हा फ्लायओव्हर लक्षात ठेवा तुम्ही, तिथे असतो. आणि ह्याची वेळ आहे ना सकाळी अकरा वाजल्यापासून हा चालू होतो, तो संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. हा पूर्ण जसा ब्रिज गेला ना आतमध्ये तिथून हा सगळा पूर्ण मार्केट असतो आणि इथे पण हा पूर्ण मार्केट असतो. हा बघा. चला आता आपण आहे ना ब्रिज खाली जाय बरोबर. आपण इकडनं आलो होतो आणि इथे आहे ना बघा एक बेडशीट आणि आपले उशीचे कवर असतात त्याचं आहे. भैया कैसा दिया?
हे बघा, शंभरला चार आहेत. हे फुल साईज आहेत एकदम आणि कलर पण ह्याच्यामध्ये खूप सारे आहेत. हे हे कवर आहेत, हे पिलो कवर आहेत आणि बेडशीट पण आहे इथे. बेडशीट कसं आहे?
पाँच सौ में दो आएगा, ढाई सौ में एक.
हे बघा, पाचशेला दोन आहे आणि अडीचशे रुपयाला एक आहे इथे. आणि त्याच्यामध्ये पण खूप सारी तिथे कलर्स वगैरे आहेत आणि इथे पडदे पण आहेत. हे बघा, पडदे कसे आहे?
साढ़े चार सौ का जोड़ी आएगा.
हे बघा, साडेचारशेला जोडी आहे ही वाली. आणि याच्यामध्ये पण कलर बघा, पिंक कलर वगैरे आहे त्याच्यामध्ये, ब्लू कवर वगैरे आहे तिथे. आणि ह्याच्या बाजूला ना इथे इथे पर्सवाला आहे. पर्स कसा दिलं भाई?
दो सौ वाला है, ढाई सौ वाला है.
हे बघा, दोनशे अडीचशे रुपयाला अशी बॅग आहे आणि मस्त अशी बार्गेनिंग पण केली तरी पण कमी होऊन जाईल. एकदम बाजूबाजूला बसलेले ते लोक. चला आता त्याच्या बाजूलाच आहे, पुढे आलोय आपण. आणि इथे ना आपल्याला दिसतात आहे ड्रेसवाला इथे. हा बघा, बरोबर ब्रिजच्या खाली आहे. भाई कसा दिला? साडेतीनशे रुपयाला आहे. क्या है ये? कॉर्ड सेट आहे ना, मतलब टॉप और बॉटम आहे ना. हे बघा, आणि याच्यामध्ये कलर बघा किती सारे आहे. हे सब साडेतीनशे वाला आहे ना, कोई भी ले लो ना. हे देख, हे बघा, किती कोणता पण घ्या साडेतीनशे रुपयाला. आणि मस्त कलर्स वगैरे आहेत हे बघा याच्यामध्ये, फक्त साडेतीनशे रुपये. हे बघा, आता आपण बघितलं इथे हा कॉर्ड सेट आहे पूर्ण. आणि ह्याच्या बाजूला नाही बघा, ही लहान लहान भांडी घेऊन बसलेले आहेत मस्त असे, जे लहान मुलांना खेळायला वगैरे लागतात. या आपण पण काय पण याच्यामध्ये ठेवू शकतो, छोटी बालदी वगैरे. दादा किती पासून स्टार्ट आहे? कोणता पण आहे. हे बघा, कोणता पण घ्या याच्याकडे वीस वीस रुपयाला आहे. बघा, छाटी छोटी बारणी आहे. आणि हा बघा छोटा डब्बा एकदम वीस वीस रुपयाला आहे. त्यानंतर हे बघा, आणि हा छोटासा मला वाटतं कुकर वगैरे असं काहीतरी वाटतंय. हा छोटा डब्बा आहे हा बघा, हा वीस रुपयाला फक्त. आणि इथे हे दिसतंय ना, हे फक्त हे तीस रुपयाला आहे. बघा, ही खेळण्यातली आहे, लहान मुलांना खूप मस्त असे. आणि हे कपाट वगैरे पण आहेत मस्त असं. चला आता आपण ब्रिजच्या खालीच आहे आणि इथे आपण खेळणी बघितली. आणि खेळणीवाल्याच्या बाजूला इथे अत्तरवाला पण आहे, ज्याला अत्तर वगैरे आवडत असेल त्यांनी अत्तर पण घ्या. आणि इथे पुढे आलो ना, हे बघा इथे हे पूर्ण हा प्लास्टिकचा इथे बास्केट आहे, डब्बे वगैरे आहेत इथे, बालदी वगैरे आहे. तर आपण विचार यायला इथे आता आपण ना इथे विचार आहे. बघा हा बाई असतो इथे. आणि दादा बालदी कशी येईल? हे बघा दोनशे पन्नास रुपयाला आहे. आणि इथे बास्केट पण आहे हा मोठा. बास्केट कितीला आहे हा वाला? दोनशे रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये कलर्स पण आहेत. बघा इकडे घेतलं पण आहे त्यांनी. आणि हे डब्याचा सेट पण आहे. हा सेट कसा डब्बा? एकशे वीस रुपयाला एक आहे ना. हे बघा एकशे वीसला आहे. बार्गेनिंग वगैरे केलं ना तुम्हाला मस्त पडेल. आणि इथे हा डब्याचा सेट आहे हा बघा मस्त तीन हजार. हा कितीला?
हे बघा, शंभर रुपयाला आहे हे वाला. त्यानंतर खूप सारं सामान आहे ना याच्याकडे. हे बघा, याच्याकडे बास्केट आहे, टेबल आहे, कचऱ्याचा डब्बा आहे, खूप सारा इथे तुम्हाला सामान भेटणार, हँगर वगैरे आहे. तर इथे ब्रिजच्या खालीच आहे इथे. चला, आता आपण आहे ना समोर जाऊया रस्त्याच्या त्या बाजूला, कारण का दोन्ही साईडला इथे मार्केट असतं. आणि आता आपण इकडे बघूया, इथे ना मोबाईल कव्हर्स वगैरे पण आहेत. हे बघा, कसा आहे भाई? कसं? हे बघा, किती सारे इथे कव्हर्स आहेत, दीडशे रुपये, शंभर रुपये असं आहे ते बघा. आता आपण इकडे इथे मोबाईल कव्हर बघितले आणि त्याच्या बाजूलाच आहे ना इथे, हे बघा, हे पण आपल्याला लागतात ना किचनमध्ये वगैरे, ते सर्व इथे सामान आहे. तिथे टोप वगैरे बघूया आपण. जर्मन काय ना, कोणता आहे, कैसा दिया ये सेट? साडेचारशे रुपये सेट आहे बघा, हा तीनचा सेट आहे बघा, मस्त एकदम. आणि हा मोठावाला हा पंधराशे रुपयाला आहे बघा. हे पाच आहे त्याच्यामध्ये, हे बघा, मस्त असे आहेत. आणि याच्यामध्ये पण खूप सारी व्हरायटी आहे. आणि डब्बा पण बघा किती मोठा आहे. डब्बा कितीला आहे? हजार रुपयाला दोन आहे. त्याच्याबरोबर आहे बघा ही तेलाची किटली वगैरे आहे. परत असं ठेवायला इथे हे चपातीचं भांडं वगैरे पण आहे. त्यानंतर इथे पण खूप सारं असं हे कांदा वगैरे हे करायला, अ, चिरायला वगैरे. हे कितीला आहे? हे कितीला? एकशे साठ रुपयाला. हे बघा, एकशे साठ रुपयाला आहे. मसाला ठेवायला. आणि खूप सारा यांच्याकडे इथे आहे ना ही कटलरी आहे बघा. चला, आता आपण तिकडे भांडी वगैरे कटलरी वगैरे बघितले. आणि इथे बघणार ना तुम्हाला हे जेवढं काय पण दिसतंय ना, हे बघा, हे तीस रुपयाला, फक्त तीस रुपयाला. हे बघा, कोणतं पण घ्या, काय पण घ्या याच्यामधला तीस तीस रुपयाला. हे बघा, ही मॅट फिनिश लिपस्टिक आहे, ही ही पण तीस तीस रुपयाला आहे. बाकी इथे हे बघा, हे ब्लेड वगैरे आहे वॅक्सचे, हे पण तीस तीस रुपयाला आहे. ब्रश वगैरे आहे, क्रीम्स वगैरे आहे, पण एवढा की बघून घ्या सगळ्यांनी. जेल वगैरे आहे, फक्त तीस तीस रुपयाला आहे. चला, आता आपण आतमध्ये जाऊया. आणि हा मार्केट आहे ना फक्त संडेला भरतो ना, आता खूप सारी इथे गर्दी आहे आणि मध्येच पाऊस येतोय, ऊन येतोय, काय चाललंय काय कळत नाही, त्यामुळे थोडासा चिखल पण झालेला आहे बघा. चला, इथे ना आपल्याला, अ, इथे कढई वगैरे आपल्याला बघायला मिळते. बघूया इथे आपण कसली आहे ही कढई. दादा, कसली कढई आहे?
दोन सौ रुपया.
काय आहे?
ये लोखंड का स्टील कोटिंग है, इसमें जलता चिपकता नहीं है कुछ सेटअप.
हे बघा, हे लोखंडाची आहे, चायनीज आयटम आहे. कसली आहे?
दो सौ रुपया एक.
हे बघा, दोनशे रुपये एक आहे. ही काहीतरी नवीन आयटम मला वाटतोय. हे बघा, ही दोनशे रुपयाला आहे, मस्त एकदम फिनिश आहे. आणि पकडाला, पकडायला पण किती मस्त आहे बघा.
दो सौ दो सौ.
आणि याचा एकच साईज दिसते मला, फक्त दोनशे दोनशे रुपयाला आहे. आणि त्याच्या बाजूलाच आहे ना इथे, इथे चप्पल घेऊन बसलेला आहे. हा जेंट्स चप्पल आहे. दादा कशी आहे? दादा कशी आहे? कोई भी. हे बघा, ही दोनशे वीस रुपयापासून चालू आहे. आणि हे बघा किती सारी व्हरायटी याच्याकडे पण आहे इथे. चला, पुढे आलोय आता आपण ते तवेवाल्याच्या समोर ना इथे. हे बघा, हे सगळं लेडीजचे इथे, अ, हे सामान आहे. हे कसं आहे बाय? कोई भी. हे बघा, कोणता पण घ्या, इथे पण तीस तीस रुपयाला आहे. आपण तिथे मागे बघितलं ना, हे बघा इथे पण फक्त तीस तीस रुपयाला आहेत हे.
चला आता आपण जरा आतल्या बाजूला पण बघूया. इथे जेंट्सचे ट्रॅक्स वगैरे लागलेले आहेत. दादा कशी येईल?
ये अपना ढाई सौ.
हे बघा, दोनशे पन्नासला ट्रॅक्स आहे. खूप सुंदर अशी ही ट्रॅक्स आहे आणि साईज पण आहे त्याच्यामध्ये. हे बघा, इथे बरोबर ब्रिजच्या खाली इथे तुम्हाला जॅकेट, जॅकेट कसं येईल? हे बघा, जॅकेट जॅकेट साडेतीनशे. आता थंडी वगैरे चालू होणार आहे. स्पोर्ट्स जॅकेट वगैरे पण आहे. जर तुम्हाला पाहिजे तर इकडनं घेऊ शकता आहे. आणि त्यात
हम लोग ऑनलाइन भी करते.
हे बघा, हे लोकांना ऑनलाईन पण करतात. यांचं हे वॉच मी असं यांचं शॉप नाव आहे यांचं. आणि हा यांचा इथे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे पण आहे. इन्स्टावर पण तुम्ही याला फॉलो करू शकतात. चलो, thank you. आणि त्याच्या पुढेचा नाही इथे. हे बघा, हे काय आहे बघूया आपण. दादा काय आहे?
ये मटेरियल है बॉस, ड्रेस बनता है, साड़ी बनता है.
हे बघा, हे ड्रेस मटेरियल, साडी मटेरियल आहे. कसा मीटर आहे?
इधर टू फिफ्टी से स्टार्टिंग है.
हे बघा, दोनशे पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे. आणि इथे पण बघा, तुम्हाला डिझाईनवाला पाहिजे आणि इथे प्लेनवाला पण आहेत. हे बघा, मस्त असे. हे बघा, हे डिझाईनवाले. हे ये दोनशे पचास रुपये.
नो नो, ये एट हंड्रेड रुपीज मीटर है.
अच्छा, हे आहे ना, हे आठशे रुपये मीटर आहे. आणि दोनशे पचास वाला कोणता आहे? हे बघा, हे दोनशे पन्नास वाला. म्हणजे तुम्हाला जसं तुम्हाला पाहिजे तसं आहे, लो पासून हाय पर्यंत आहे. बघा, मस्त आहे एकदम. चला आता आपण आहे ना इथे बघितलं, हे ड्रेस मटेरियल वगैरे बघितलं. हे भाई लोक इथे असतात, नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि त्या समोर आहे ना इथे, इथे बघा, ही आर्टिफिशियल ज्वेलरी आहे. इथे आपण बघूया, इथे आपल्याला बँगल्स वगैरे बघायला भेटणार आहे. दोनचा सेट आहे. दादा कितीला आहे? हे बघा, शंभर रुपयाला दोन आहेत. आणि ह्याच्यामध्ये पण आहे ना खूप सारी व्हरायटी आहे. इथे पण आहेत आणि हे बघा इथे पण आहे. आणि हे कितीला आहे? हे पण शंभर रुपये. हे बघा, हे शंभर शंभर रुपयाला आहे. त्याच्यानंतर आहेत ना इथे कानातले आहेत वगैरे. हे बघा, हे कितीला? हे बघा, हे दोनशे रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये पण मस्त असे ना, हे बघा, झुमके वगैरे पण आहेत. आणि हे चेन्स वगैरे आहेत. आणि चेन आहे ना, हे छोटा सेट आहे ना. हे बघा, हे शंभर रुपयाला. आणि खूप सारा कलेक्शन ह्यांच्या इथे पण आहेत. हे बघा, आणि हे इथे सेट लागलेत हे नेकलेसचे. हे कितीपासून स्टार्ट आहे? हे सहाशे पन्नासला आहे. आणि तो सगळ्यात शेवटी आहे तो बाराशे, म्हणजे सहाशे पासून बाराशे पर्यंत आहे. आणि खूप छान छान आहे. असं कधी म्हणजे तुम्हाला अ, लग्नाला वगैरे कधी जायचं असेल, रेडी वगैरे व्हायचं असेल ना, तर खूप मस्त अशी आर्टिफिशियल ज्वेलरी आहे. बरोबरच आहे ना इथे. हे बघा, ब्रिजच्या खालीच बसतात. इथे आहे ना तुम्हाला कपडे आहे ना जेवढे पाहिजे तेवढे भेटतील, खूप मस्त असे. आणि साईज पण आहे ना इथे फुल साईज मिळणार आहे. खूप गर्दी असते, तर थोडा सांभाळून वगैरे आपल्या लहान मुलांचे वगैरे जरा केअर करा. आणि जे आपल्या काय जे व्हॅल्युएबल आयटम्स आहेत त्याची पण तुम्ही केअर करा. बाकी इथे एकदम स्वस्त आणि मस्त हा मार्केट आहे. चला आता आपण इकडे आपल्याला पुढे बघायला मिळतात हे रेडीमेड परोठा वगैरे आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा दादा कसं आहे,
ये सौ रुपए का पैकेट,
किती असतात ह्याच्यात?
दस पीस आता है.
हे बघा, शंभर रुपयाला ना दहा पीस आहेत, एकदम रेडीमेड आहेत. इथे म्हणजे तुम्हाला हे मैद्याचे आहेत आणि हे बघा हे गहू, अ, घे-, गहूचे आहेत हे वाले. आणि हा हे गव्हाचे आहेत ना. हे बघा, हे वीटवाले. हे कसा?
ये वन ट्वेंटी का पैकेट, फिफ्टीन पीस.
हे बघा, हे वन ट्वेंटीच आहे, फिफ्टीन पीस आहे, म्हणजे पंधरा पीस आहे त्याच्यामध्ये. आणि इथे तुम्हाला आहे ना हा बघा, हा बर्गर ब्रेड पण आहे इथे. हा कसा दादा?
रुपीज़ का पैकेट Six piece sixty rupees.
कितने का? साठ रुपयाचे सहा पीस आहे. आणि चि- च- पिझ्झा ब्रेड आहे, बर्गर ब्रेड आहे, खूप सारं इथे. बरोबर आहे ना, अ, ब्रिजच्या खाली बसतात इथे हे. चला, आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे आणि इथे आहे ना, हे बघा, हा परफ्यूमचा इथे अ, स्टॉल लागलेला आहे. कसा आहे दादा?
हंड्रेड वाले, टू हंड्रेड वाले, थ्री हंड्रेड,
शंभर रुपयापासून स्टार्ट आहे ना? हे बघा, शंभर, दोनशे, लास्ट किती आहे?
लास्ट फाइव हंड्रेड ऐसा अलग
पाचशे पर्यंत. म्हणजे शंभर ते पाचशे जे आहे याच्यामध्ये रेंज आहे आणि खूप छान असतात. चांगला सुगंध येतो याचा पण. तर तुम्ही इकडनं पण घेऊ शकता आहे. आणि आता समोर आता बघता ना केवढी सारी गर्दी आहे इथे. फक्त ही रविवारची असते शॉपिंग करायला. चला, आता आपण इकडे बघतो ना, हे पण लेडीजचं इथे अ, हा सेशन आहे. तुम्हाला शॉर्ट टॉप वगैरे वगैरे भे- पाहिजे ना. हे कितीला आहे दादा? हे बघा, हे शंभर रुपयाला आहे. हे बघा, शंभर रुपयापासून स्टार्ट आहे ते आणि किती सारी व्हरायटी याच्यामध्ये आहेत बघा. आणि इथे फुल पण आहेत. बडावाला किती काय दादा?
Two hundred.
Two hundred, मतलब शंभर आणि दोनशे रुपयामध्ये फक्त तुम्हाला इथे मस्त मस्त असे अ, इथे टॉप्स आणि कुर्तीज भेटणार आहे. हे बघा, हे पण शॉर्ट आहे, मस्त व्हाईटवाला आहे हे बघा. चला, आता पुढे बघूया आपण. आणि इथे आहे ना अ, हे टी शर्ट आहे तिथे. मला वाटतं लेडीज लेडीज टी शर्ट आहे ना? कैसा आहे या? हे बघा, दोनशे रुपयाला इथे आणि खूप सारे कलर्स इथे आहे. फक्त हे लेडीज आहे आणि मस्त मस्त छान असं आहे. साईज पण खूप मस्त आहे इथे. बरोबर ब्रिजच्या खाली तिथे बसतात. चला, इथे पुढे आहे ना, इथे लेगिन्स वगैरे पण आहे लेडीजची. कशी दादा?
ये टू फिफ्टी वाले का टू हंड्रेड है.
हे बघा, दोनशे रुपयाला भेटणार आणि साईज साईज फुल साईज आहे ना? फुल साईज आहे आणि कलर पण बघा याच्याकडे किती मस्त आहे ते बघा. दोनशे दोनशे रुपयाला फक्त. कॉटन आहे ना पुरा? हे बघा, कॉटन आहे ते. बरोबर इथे ब्रिजच्या खाली तिथे बसलेले असतात आहेत. आणि त्याच्यानंतर ना बघा, इथे तुम्हाला बॅग्स वगैरे पाहिजे ना इथे, तर बॅग्स पण आहेत. हे बघा, खूप मस्त मस्त असे बॅग्स याच्याकडे आलेले आहेत. हे बघा. दादा, कसे आले बॅग? हे वरचे आले ना साडेतीनशे. हे बघा, आणि खाली पण बघणार ना, इथे पण आहेत हे बघा. आणि मोठ्या बॅग्स पण तुम्हाला इथे अं, भेटतील. आता लावतील हे, कारण का गर्दी आहे ना, तर टाइम लागतोय थोडा. आणि इथे बॉटल्स वगैरे पण आहेत. हे बघा, पाण्याचे बॉटल्स वगैरे पियायचे ना, ते पण आहे. आता आहे ना गर्दी अशी वाढत चाललेली आहे. आणि इथे आपण बघतोय ना, हे बघा, इथे आहे ना मस्त असे कानातले आहेत हे वाले आणि खूप सारी व्हरायटी इथे आहेत. हे बघा. दादा, कसे दिले? हे बघा, फक्त तीस रुपये. कोणता पण घ्या. आणि ह्याच्यामध्ये बघा किती मस्त असे कलर्स वगैरे आहेत. आपण बघूया जरा. चला, आता आहे ना आपण आतल्या बाजूला आलोय आणि इथे आपण बघितलंय कानातले होते तीस तीस रुपयाला. आणि इथे आहे ना, हे बघा, हे कॉटनचे कुर्तीज आहेत लेडीजचे. त्याला विचारूया आपण कितीला आहे. दादा, कितीला आहे?
तीनशे पन्नास.
तीनशे पन्नासला फक्त कुर्ती आहे ते बघा, कॉटनचे मस्त आहे वाले. आणि याच्यामध्ये कलर्स पण बघा किती. साईज किती आहे आता?
एट से लेकर फोर्टी सिक्स.
फोर्टी सिक्स पर्यंत यांच्याकडे साईज आहे. हे बघा, आणि मागे आहे ना फक्त हे घेतो. हे बघा, फक्त आहे ना यांच्याकडे कुर्तीज वगैरे मस्त एकदम मिळणार आहेत. हे बघा, कलर्स वगैरे खूप छान छान आहे. बरोबर इथे आतमध्ये आहे. चला पुढे आलोय आपण आणि इथे पण आहे बघा, इथे आहे ना ही साडी आहे बांधणीची वगैरे. तर हे बघा, इथे बांधणीची साडीज वगैरे आहे. कितीला ही? अरे बापरे, हे बघा, ही पाच हजार वाली साडी आहे ही. हे बघा, आणि याच्यामध्ये कलर्स वगैरे बघा किती आहे. आणि इथे पुढे हे काय ड्रेस आहे का ड्रेस मटेरियल आहे? हा लेहंगा आहे बघा, लेहंगा आहे फक्त. हा कितीला आहे? हे अठ्ठावीसशे रुपयाला आहेत. आणि ह्याच्यामध्ये पण बघा किती वर्क केलेले आहेत हे सगळे. हे बघा, हेवी आहे पूर्ण हा लेहंगा अठ्ठावीसशे रुपयाला. आणि हे बघा, ही साडी बघा, आता मी तुम्हाला दाखवली नाही. हे बघा, हेवी साडी एकदम. चला आता आपण इकडे पुढे बघूया. इ- इथे आहे ना, हा बघा, हा टू पीस इथे ड्रेस आहे. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये पण इथे कलर्स वगैरे आहे. कितने साल से है ये? मतलब दोन वर्षापासून किती फुल साईज आहे ना. हे बघा, फुल साईज आहे. आणि इथे कलर्स पण बघा. आणि हे बघा, इथे एक लावलेलं आहे सॅम्पल पण. आणि याच्याबरोबर ही चुंदरी पण येते. हे बघा, मस्त. कि कितीला आहे? कितीपासून स्टार्ट आहे?
सब तरह का है, सब तरह का है.
हे बघा, साडेपाचशे पासून स्टार्ट आहे. जसं जसं साईज वाढत जाणार तर थोडी मोठे होणार आणि बार्गेनिंग पण होणार, काय टेन्शन नाही ते. या आतल्या गल्लीमध्येच आहे बघा. चला आता आपण आलो आहे पुढे आणि हा पूर्ण आहे ना, हे बघा, जीन्स आहे तिथे, लेडीज जीन्स आहे. लेडीज आहे ना? कैसा दिया?
थ्री हंड्रेड का सेल है.
हे बघा, तीन तीनशे रुपयाला आहे. आणि साईज किती आहे? सब साईज मिळणार. आणि हे सगळे लेटेस्टमध्ये आहे तिथे. हे बघा, ही जीन्स आणि शॉर्टमध्ये पण आहे. शॉर्ट काय आहे? हे बघा, ही शॉर्ट आहे ना, ही बघा, ही दीडशे दीडशे रुपयाला आहे. मस्त एकदम. आणि साईज पण आहे त्यामध्ये. आणि सगळ्यात लहान साईज पण आहे बघा, लहान मुलांना वगैरे, मुलींना सॉरी, फक्त लेडीज आहेत. हे बघा, मस्त. आणि खूप सारा कलेक्शन तिथे पण आहे. फक्त ब्रिजच्या खाली पिलर नंबर पंचवीस आहे. आणि त्याच्या पुढे आता आपण येणार ना, हे बघा, इथे आहे ना अं, घड्याळच आहे. तिथे आपण घरामध्ये लावतोय, कोणाला गिफ्ट वगैरे करायचं झालं ना तर इथे घड्याळच वगैरे आहेत. हे बघा दादा, कितीपासून स्टार्ट आहे?
फोर एटी का भाई.
हे बघा, ही वरची लाईन आहे ना फोर एटी आहे. आणि लोएस्ट किती काय?
ये थ्री एटी का है, ये तीन सौ पचास है, दो सौ अस्सी है,
तीनशे ऐंशी वाली आहे ही वाली. आणि ही आहे ना, ही साडेतीनशे वाली आहे. आणि ही दोनशे वगैरेच्या अशा रेंजमध्ये आहे ही.
दो सौ अस्सी, दो सौ तीस.
मस्त आहेत एकदम. हे बघा, इथे आहे ना घड्याळच वगैरे आहे लहान मुलांच्या वगैरे. शंभर रुपयापासून स्टार्ट आहे. गर्दी खूप आहे म्हणून दिसत नाही. फक्त शंभर शंभर रुपयाला आहे. खूप सारी गर्दी आहे, कारण का हा रविवारचाच इथे मार्केट हा बसला जातो, त्या कारणाने इथे ही गर्दी खूप असते. त्यानंतर हे बघा, इथे झाडू पण आहे, प्लास्टिकचे झाडू आहे. कशी आले दादा, कशी आले? हे बघा, एकशे तीस रुपयाला मस्त असे प्लास्टिकचे आहे. बघा, एकशे तीस तीस रुपयाला आहे बघा.
आणि ही एकशे साठ रुपयाला. ही थोडी मोठीवाली आहे, खराब नाही होते, प्लॅस्टिक असतं हे. हे बघा, ही थोडी मोठी आहे. ही ही एकशे साठ रुपयाला ना? ही बघा, ही एकशे साठ रुपयाला आहे. आणि थोडाफार बार्गेनिंग पण होणार इथे, असं नाही की बार्गेनिंग नाही होत आहे, फक्त तुमच्यामध्ये ती बार्गेनिंग पॉवर पाहिजे. परत इथे किचन वगैरे आहे. दादा, किचन कसं आहे?
फिफ्टी का है, एटी का, हंड्रेड का.
हे बघा, पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे. मस्त असे किचन्स आहेत सगळं.
हा बघा, हा ऐंशीला, शंभरला, ऐंशीला, पन्नासला.
ऐंशी, शंभर, पन्नास रुपये अशी याची रेंज आहे.
दो सौ का दीजिए ना.
बघा, म्हणजे इथे तुम्हाला ना सर्व मिळणार.
दस दे दो, अच्छा दे दो.
ह्या इथे जास्त करून इथे तुम्हाला कपडेच असे मिळणार आहे आणि लेडीजसाठी तर खूप छान असं इथे हे आहे. चला, आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे. हे बघा, इथे टावेल्स आहेत. हे बघा, हे बघूया आपण. फुल साईज ही टावेलची आहे.
सौ रुपये की चीज थोड़ी ना है.
दादा, कितीला आहे?
शंभर रुपये साहेब.
हे बघा, शंभर रुपयाला आहे आणि साईज पण बघा किती आहे आणि कलर्स पण बघा याच्यामध्ये किती आहे.
सौ का जोड़ी है.
हे कितीला आहे दादा ते वाले? हे पन्नास रुपयाला आहे ना? हे बघा, हे पन्नास रुपयाला आहे, शंभर रुपयाला जोडी आहे. आणि हे वाले आहेत ना, हे शंभर रुपयाला आहेत. आणि त्याच्या बाजूला पण हे बघा, इथे इथे आर्टिफिशियल ज्वेलरी वगैरे घेऊन बसलेले आहेत. आता आहे ना आपण बघितलं, हे बघा किती मोठा मार्केट आहे. इथे ना सगळे कपडे वगैरे, कपडेच कपडे आहेत. आणि आता आपण आहे ना थोडं बघूया, असं बाहेरच्या साईडला बघूया इथे काय आहे त्या. चला, आपल्याला इथे ना बघायला मिळतं आता थ्री पीस सूट आहे हा. दादा, कसा दिला हा? दादा, कसा दिला?
हाँ भाई, सोलह सौ पचास, सोलह सौ पचास,
किती? सोळाशे पन्नास रुपयाला आहे हा बघा. हा थ्री पीस आहे आणि याच्यामध्ये पण बघा किती कलर्स वगैरे आहे त्याच्यामध्ये. खूप हे सब सोळा सौ पचास वाला आहे.
बारह सौ, चौदह सौ.
बाराशे, चौदाशे, सोळाशे या रेंजपासून बघायला मिळेल. आणि खूप मस्त असा कपडा वगैरे पण आहे. हे बघा, ती थ्री पीस आहे हा. चला, पुढे आलोय आणि इथे पण आहे ना आपल्याला लेडीजसाठी इथे ड्रेस आहे हा. दादा, कसा येईल हा?
ये पंद्रह सौ का है भाव.
हे बघा, पंधराशे रुपयाला आहे.
ये कपड़ा देखो, ये
कपडा एक खूप खूप मस्त आहे बघा एकदम.
सिंगल सिंगल पीस मिलेगा.
थ्री पीस आएगा ना इसमें? और कलर कौन सा है इसमें?
कलर सिंगल सिंगल जो भी देखो, ये कलर है,
हे बघा,
वो जो देख रहे हैं ना,
तो बघा, एक तो कलर एक तिथे लागलेला तो आहे आणि एक त्याच्या बाजूवाला पण आहे. हे बघा, हे कितना?
हजार हजार का है, हजार का है.
हे हे चार हजार वाला आहे हे वाला आहे. हे बघा, याच्यामध्ये पण थ्री पीस आहे.
ये जितना भी है ना कॉटन वाला साढ़े सात सौ.
हे बघा, हे कॉटन वाला आहे, हे साडेसातशेच आहे. साईज कितना आहे? फुल साईज आहे.
वो वाला डिजाइन
तो क्रीम कलरचा लागला ना, ते सगळे याच्यामध्ये साडेसातशे मध्ये. और ये वाला?
कौन सा? ये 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 हजार का है,
हे हजार रुपयावाला आहे पण.
ये बारह सौ का है, ये हजार का है, ये हजार का है.
हे हजार बाराशे वगैरे अशी रेंज आहे. पण खूप छान असं मटेरियल आहे याचं, जे तो बोलला तो खूप मस्त आहे.
कोई लोड वोड का
बार्गेनिंग पण होईल, काय टेन्शन नाही. हे बघा, किती मस्त आहे बघा. हे कितीला आहे?
ये बारह सौ.
हे बघा, हे बाराशे वाला आहे. चला, पुढे आलो इथे आणि इथे चष्माच वगैरे आहेत. हे बघा, गॉगल्स वगैरे आहे. खूप मस्त मस्त आहे ते. दादा, कसे आहे?
कुठला अलग अलग प्राइस है, शंभर दीडशे दोनशे अलग अलग.
कितीपासून स्टार्ट आहे? हे बघा, शंभर रुपयापासून स्टार्ट आहे, पण खूप मस्त असे ना इथे तुम्हाला चॉईस मिळणार आहे. सगळे एकदम फॅशनेबल आहेत आणि शंभर रुपयापासून फक्त स्टार्ट आहे.
हा बघा, दीडशे रुपयाला इम्पोर्टेड
हे बघा, प्राडाची कॉपी आहे ही बोलतात, अं, ही दीडशे रुपयाला आहे. लेडीज आहे ना, युनिसेक्स आहे बघा.
युनिसेक्स.
आणि खूप सारं कलेक्शन यांच्या इथे पण आहे. ते बघा,
दीडशे रुपयाला.
हा बघा दीडशे रुपयाला खूप मस्त असं म्हणजे अं, खूप महागातला वाटतो, पण हा दीडशे रुपये फक्त याची प्राइस आहे. हे बघा, इथे पण आपल्याला कपडेच कपडे बघायला मिळतात आहे, पण इथे हे सगळे लेडीज बेल्ट आहेत, एकदम युनिक आहेत. हे बघा, जरा कसे आहे
वन फिफ्टी कोई भी लो.
कोणता पण, हे बघा, हे बघा कोणता पण घ्या, एकशे पन्नास पन्नास रुपयाला. आणि कलर्स पण आहे आणि खूप सारे इथे तुम्हाला कलेक्शन पण बघायला मिळणार आहे. हे बघा, फक्त वन फिफ्टीला. आता ना आपण बाहेरच्या साईडला आहे आणि इथे बघणार ना, इथे एक शॉप आहे इथे हा कम्प्लीट your look. इथे ना शंभर ते दीडशे पासून इथे अ, तुम्हाला भेटणार आहे. परफ्युम्स वगैरे आहेत ना, हे शंभर ते दीडशे पासून आहेत. क्रीम्स वगैरे आहेत इथे सगळे, लिपस्टिक वगैरे शंभर ते दीडशे रुपये या रेंजमध्ये येत आहेत. हे बघा, इथे पुढे काय विकतोय बघूया. पाचशे रुपये का हजार रुपये काय बोलतोय. कैसा रिया भाई, कैसा रिया?
ये सात सौ की आएगी भाई, सिर्फ
सातशे वाले. और ये हाथ में था आपके हो?
कलर बहुत सारे.
हे बघा, हा पाचशे रुपयाला. हे बघा, खूप सारे कलर्स पण आहेत त्याकडे. हे किती काय?
ये पाँच सौ.
पाचशे पाचशे रुपये आले. वन पीस आहे ना ये? प्लाझो और दुपट्टा आहे का ये? हे बघा, चला पुढे आलोय आणि इथे ना आपल्याला जे किचनमध्ये वॉशरूममध्ये वगैरे लागतात ना, इथे सगळे आहेत. इथे आपण विचारूया किती से स्टार्ट आहे. दहा रुपयापासून स्टार्ट आहे इथे. इथे तुम्हाला फिनाईल वगैरे, फ्लोअर क्लीनर, हँड वॉश वगैरे इथे सगळं मिळणार आहे बघा. चला पुढे आलो आपण आणि इथे पण नाही बघा, सगळा हा लेडीजचा हा पूर्ण अ, इथे हा स्टॉल आहे. इथे अ, केसांमध्ये वगैरे लावतात ना इथे, ते आपण विचारा. दादा कसं आहे हेअरबँड? पन्नास रुपयाला आहे. आणि हे वाला शंभर रुपये, म्हणजे पन्नास शंभरच्या रेंजमध्ये जाणार आहे.
ये तीस है.
हे कितीला?
ये ये पन्नास है, ये तीस है.
हे पन्नास रुपये तीस आहे. हेअर क्लिप्स वगैरे आहेत. आणि हे केस कसे आले?
पन्नास है, शंभर है.
पन्नास शंभर रुपये वगैरे आहे. हे कितीला? हे शंभर रुपयाला आहे बघा. खूप मस्त मस्त इथे पण कलेक्शन आहे. चला इथे बघूया आपण. इथे ना लहान मुलांची खेळणी आहे. हे बघा, इथे ना हे फक्त शंभर शंभर रुपयाला आहेत. हे बघा, काय पण घ्या याच्यामध्ये. हे बघा, हा पूर्ण सेट येतो. हे बघा, शंभर शंभर रुपयाला. हे जुहूवरती वगैरे खेळायला लागतात ना ते आहेत. हे बघा, गाडी, प्लेन वगैरे काय पण घ्या. और वो टेडी कितना काय? हे पण शंभर रुपयाला आहे. कोणता पण घ्या, शंभर शंभर रुपयाला आहे. आणि ह्याच्या बाजूला ते लहान मुलांचे इथे ना हे सूट लावलेले आहेत. हे बघा, दादा कसा लावला सूट हा?
डेढ़ सौ रुपया, वन फिफ्टी भाई.
दीडशे रुपयाला आहे बघा. कोणता पण काय कोई बी. हे बघा, कोणता पण घ्या, लहान मुलांचं आहे फक्त.
हाँ, कोई भी लो.
हे दीडशे दीडशे रुपयाला आहे.
गर्ल्स का, बॉयज का, कोई भी लो.
आणि अ, मुलांचे मुलींचे दोघांचे भेटणार आहे ते. चला पुढे आलोय आणि इथे नाही बघा हे वॉचेस आहे इथे, घड्याळ आहे. दादा कशी आहे? तीनशे रुपये. हे बघा, अ, कोणता पण घ्या, तीनशे तीनशे रुपयाला आहे. तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे करायचं आहे ते पण आहे, लहान मुलांचे पण आहे आणि अ, मोठ्या माणसांचे पण आहेत. चला पुढे आलोय आपण आणि इथे आहे ना साडी आहे ना, काय आहे? हे बघा दुपट्टा आणि हे हे कितीला? पन्नास पन्नास रुपयाला इथे सगळे तुम्हाला. आणि किती सारे इथे व्हरायटीमध्ये मिळणार आहे बघा. आणि इथे खाली पण बघा, हे बघा मागे पण इथे बघणार ना, हा दोनशे तीनशे जसा घेणार तसे प्राइस वाढत जाणार, पण पन्नास रुपया फक्त पासून स्टार्ट आहे बघा. चला सगळे आपले सबस्क्रायबर आहेत हे. हे बघा हे साठ साठ रुपयाला याच्या बाजूला बसलेला आहे हा. छोटे बच्चो काय ना, बच्चो काय ना, हे बघा साठ साठ रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये पण बघा किती कलर्स आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला कॉर्ड सेट आहे हा बघा, हा टॉप आणि बॉटम येणार आहे. हा बघा बॅग घेऊन उभा आहे. दादा बॅग कशी आहे? बॅग कितीला आहे?
ये फिफ्टी रुपीज के.
हे बघा ही पन्नास रुपयापासून ही बॅग स्टार्ट आहे. आणि ही मोठीवाली ही कितीला आहे?
वन फिफ्टी हो.
ही वन फिफ्टीला. ही तुम्हाला ऑफिसला वगैरे मस्त घेऊन जायला आहे. आणि ही बघा ही ट्रॅव्हल बॅग मधलं याच्यात तुमचे कपडे सारे. हे कितीला? हे कितीला?
One fifty.
ही बघा ही वन फिफ्टीला आहे. किती मोठी आहे बघा ही, माझ्या मोबाईलमध्ये पण नाही येत आहे. खूप मस्त मस्त आहे. म्हणजे पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे. हा भाई इथेच असतो इथे ब्रिजच्या खाली. चला पुढे आलो इथे आणि इथे आपल्याला बघा किती मस्त असं इथे कलेक्शन बघायला मिळत आहे. बॉटल्स वगैरे इथे आपण बघा कसे लिहिले दादा? हे बघा शंभर रुपयाला तीन आहे आणि एकदम मजबूत आहे, ट्रान्सपरंट आहे. आणि याच्यामध्ये प्रिंट वगैरे केलेले, कलर्स वगैरे आहेत हे बघा. आणि ते प्लेट्स वगैरे पण आहेत हे बघा. जरा छोटी प्लेट कितीला? पचास रुपये काय? हे बघा पन्नास रुपयाला एक आहे. खूप सारी गर्दी आहे इथे, तरी पण आपण विचार आहे. आणि या डब्या शंभर रुपयाला तीन आहे. बरण्या वगैरे खूप सारा इथे कलेक्शन आहे बघा. डब्बे वगैरे पण आहे, पण गर्दी खूप आहे इथे बघा. चला पुढे आलोय आणि इथे नाही बघा कप्स वगैरे आहे, कप्स आणि ग्लास वगैरे आहे, परत जार वगैरे आहे. दादा कशी आहे कप? तर किती से स्टार्ट आहे? एकशे वीस रुपयाला सहा आहे ते आणि अलग अलग रेंज आहे ती. ही पण एकशे वीसला. हे बघा ही पण एकशे वीसला आहे. आणि हे काचेचे कितीला आहे? दो सौ पचास में कितना? सहा पीस येणार. असं खूप सारं कलेक्शन यांच्या इथे. आणि बरोबर आहे ना ब्रिजच्या इथेच बसतात हे लोक. हे बघा इथे आहे ना किचन्स वगैरे पण आहे ते डॉलचे. हे बघा दादा कसे आहे?
हे बघा, ही शंभर रुपयापासून स्टार्ट आहे. ही शंभर रुपयाला ही छोटी आहे आणि ही खाली आहे ना ही वन फिफ्टीला आहे. चला, इथे ना आपल्याला पाणीपुरीची पुरी पण भे- दिसते इकडे. ही कितीला आहे दादा? किती काय?
पैंतीस रुपये.
हे बघा, पस्तीस रुपयाला आहे. शंभर आहे ना? कितना आहे? पचास साठ साठ सत- साठ पन्नास साठ पीस आहे. तुम्हाला पाणीपुरी वगैरे खायची असेल तर पुरी पण इथे भेटते बघा. चला, आता पुढे बघूया. चला, पुढे आलोय आणि इथे चाचा आहे हा बॅग घेऊन. दादा, कशी बॅग? कितीला आहे?
दो सौ का सेल है.
हे बघा, दोनशे रुपयाला आहे. एकदम युनिक आहे आणि फॅशनेबल आहे. ही पण दोनशे रुपये. हे किती काय?
टू फिफ्टी का है.
हे बघा, ही दोनशे पन्नासला आहे, पण खूप भारी वाटते ही बॅग. असं वाटतं हजार दीड हजाराची बॅग आहे. मस्त असा कलेक्शन पण आहे आणि कलर पण आहे बघा या दादाकडे. हे असे ना इथे फिरतच असतात. हे बघा, तर तुम्हाला इथेच भेटून जातील. हे बघा, मला ना इथे चालता चालता ना हे बघा, इथे मस्जिद आहे बरोबर. आणि इथे हा मला टोपचा वगैरे सेट दिसलेला आहे. पूर्ण सेट, पुरा सेट आता है ना दादा? हे किती काय?
ये पंद्रह सौ पचास का है या पंद्रह सौ रुपये.
हे बघा, हे पन साडे पंधराशे आहेत. हे बघा, एक दोन तीन चार पाच आहेत. पाच टोप आहे आणि पाच अ, इथे ह्याच्यावर डिश पण आहेत. आणि हे तीन आहेत, हे अ, पंधराशे रुपयाला तीन आहेत हे वाले. मस्त वाटतं एकदम. चला, पुढे आलोय आपण आणि इथे ना हे बघा, ही आहे ना लेडीज सॉरी जेंट्स बॉईजसाठी पॅन्ट्स वगैरे आहे इथे. मस्त एकदम फॉर्मल आहे ना हे? कितने काय? हे बघा, दोनशे पन्नासला आहे. हे बघा, आणि साईज पण आणि वेस्ट पण खूप मस्त आहे. कलर्स पण तुम्हाला इथे भेटून जाईल. तर मित्रांनो, आता आपण हा बघितला जोगेश्वरी मार्केट. खूप मोठा मार्केट आहे हा. तुम्हाला ना इथे ना खूप वेळ लागेल. जेवढा होता तेवढं मी माझ्याच्याने दाखवलं आहे इकडे. आणि स्वस्त आहे आणि बार्गेनिंग पण करा. हा फक्त आहे ना संडेला असतो, अं, तो पण अं, अकरा वाजता लागतो आणि पाच वाजेपर्यंत याचा मॅक्सिमम पाच वाजेपर्यंत हा पॅकअप होऊन जातो. तर मित्रांनो, इथे ना आपण आता व्हिडिओ एंड करतोय. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गुड बाय.